अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय करमाळा तालुक्यातील केडगाव या गावामध्ये आणि आपल्या बरोबर आहेत प्रगतशील शेतकरी अ, अनिल पवार सर. अ, ह्यांनी आपल्या केबी बायोचे दोन प्रोडक्ट वापरले. त्यामध्ये पहिलं त्यांनी ph tunner वापरलं होतं, ते ड्रीप मधून सोडलं होतं आणि त्याच्यानंतर त्यांनी आपलं nova ga हे प्रोडक्ट वापरलं, त्यांना ते पण अ, सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना कसे रिझल्ट आले आज आपण अ, त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊया. सर, पहिल्यांदा तुमच्याविषयी आम्हाला माहिती सांगा.
अनिल महादेव पवार.
अ, ठीक आहे, आपला मोबाईल नंबर सांगा सर.
सत्याहत्तर शहाण्णव पंच्याऐंशी सत्त्याण्णव एकोणतीस.
तर सरांनी आपल्या केबी बायोचे दोन प्रोडक्ट वापरलेले, त्याच्यामध्ये त्यांना पहिलं ph tunner वापरलं होतं, ते ड्रीप मधून सोडलं आणि त्याच्यानंतर त्यांना nova ga वापरलेलं. तर कसे रिझल्ट आले आणि त्यांना काय बदल वाटला त्यांच्या प्लॉटमध्ये आज आपण सरांकडून ऐकून घेऊया. सर, तुम्हाला काय वाटलं आणि कसे रिझल्ट आहे ते?
रिझल्ट म्हणजे एक एक नंबरच आहे. ह्या सोडल्यानंतर यातनं हिरवापणा जाणवला आणि आंतरफण्यात हे भरपूर जाणवलं आणि जे- जास्त पाणी चांगले सुटले.
बर बर आता ह्या वादीविषयी तुमचं काय म्हणणं आहे की कसे वाटतं तुम्हाला, पहिल्या तर आत्ताच्यात काय फरक दिसतोय?
पहिल्याच्यातून आताच्यात भरपूर फरक आहे.
किती येण झाली होती सुरुवातीला आणि आता किती येण झाली आपल्या प्लॉटची?
सुरुवातीला दहा टक्के झाले होते, आता नव्वद टक्के झाले जवळ.
म्हणजे सगळ्या बऱ्यापैकी कव्हर झालेला आहे.
बऱ्यापैकी, हां, बऱ्यापैकी कव्हर झाले.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांना वापरलं होतं तर आपण ऐकून घेतलं कशा प्रकारचे रिझल्ट आहे. तुम्हाला जरी वापरायचं असेल तर आमचा नंबर आहे आणि आमच्या प्रतिनिधीशी कॉल करा आणि आमचे प्रोडक्ट शंभर टक्के रिझल्ट आहेत. आता डोळ्यानं तुम्ही स्वतः बघितलेला आहे. चला, धन्यवाद.